श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जाणून घ्या, सूर्यदेवाला जल दिल्याने आयुष्यात कोणते बदल घडतात. 1. रोज सकाळी स्नान करून मंत्रोच्चार करत सूर्यदेवाला जल अर्पण केल्यामुळे सूर्याच्या किरणांनी वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते. कुंडलीतल्या सूर्यग्रहाची शक्ती तुम्हाला जर मजबूत करायची असेल तर दररोज सूर्याला जल अर्पण करा. 2. सूर्याला जल अर्पण करताना कोणत्याही चुकीच्या पद्धतीने करू नये. सूर्यदेव नाराज झाल्यास बुद्धी नष्ट होते आणि त्या व्यक्तीला सर्व बाजूंनी अपमान सहन करावा लागतो. 3. हाताची ओंजळ करून सूर्यदेवाला अर्घ्य देत असाल तर हाताची तर्जनी आणि अंगठे एकमेकांना जोडून ठेवू नका. दोन्ही हाताचे अंगठे लांब ठेवा. तर्जनी व अंगठा एकत्र ठेवली तर ती राक्षसी मुद्रा बनते आणि असे जल अर्पण करणे हे अशुभ असते. 4. भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला जल अर्पण करत असाल तरी ते पात्र नेहमी सूर्योदयालाच अर्पण करावे. उगवत्या सूर्याची उपासना करणे हे शुभ मानले जाते. काही कारणास्तव सूर्योदयाच्या वेळी जल अर्पण करणे जमले नसल्यास 2 तासांनी अर्पण करावे. 5. तांबे ही सूर्यदेवाची सर्वात आवडती वस्तू, त्यामुळे नेहमी तांब्याच्या भांड्यातूनच जल अर्पण करा. इतर कोणत्याही धातूच्या भांड्यातून जल अर्पण केल्याने लाभ मिळत नाही. 6. जगाला प्रकाशित करणे, त्याचे संचलन करणे, शरीराला त्याच्या तेजाने प्रकाश देणे आणि पोटातील अन्न जठरातील आगीच्या रूपात पचवणे हे काम भगवंताने सूर्यावर सोपविले आहे. या कारणास्तव तांब्याच्या भांड्यातून पाणी पिल्याने पोटाशी संबंधित आजारापासून मुक्ती मिळते. 7. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करताना त्या पाण्यामध्ये लाल चंदन, गंध, लाल फूल, अक्षता घालाव्यात. सकाळी सूर्य जेव्हा लाल असतो तेव्हाच सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. 8. कुंडलीतील सूर्याचा दोष काढून टाकण्यासाठी सूर्यव्रत करावे. सूर्यदेवाची कृपा होण्यासाठी रविवारी गहू, तांबे, गूळ, चंदन, पिवळे कपडे अशा वस्तू दान कराव्यात. तर मित्रांनो, सूर्यदेवाला जल अर्पण करण्याची योग्य पद्धत सांगितली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.